नमस्ते सर्व ताई दादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचा ब्लॉग आहे हा. तर सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे माझी. का तर खूप दिवसांनी मी पोहे केलते. का तर शिरा पोहे मी जास्त करत नाही, शक्यतो रविवारच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी करते. का तर सगळेजण घरी असले तर सगळ्यांसोबत खायलाही चांगलं वाटतं म्हणजे, आणि सगळेजण असले की छान वाटतं घरात जर वातावरण. तर मी आज पोहे केले होते सकाळी आणि त्यानंतर मला भाजी चपाती करायची होती. पण आज राहुल म्हणला नको पोहे खाल्ले आणि मी लगेचच नारायणपूरला जाण्यासाठी निघाले होते. आणि तुम्ही पपईची झाडं पाहिली असतील तर गेल्या व्हिडिओमध्ये, तर आता त्या थोडेसे पिकायला लागले होते म्हणून मी जी पपई पिकायला लागली ती काढून ठेवली आहे घरामध्ये. छान अशा बघा पपई निघल्या होत्या. आणि त्यानंतर मी नारायणपूरला गेले होते. का तर रोजच्या आपल्या कामाच्या ह्याच्यामध्ये आपण एक दिवस जरी असं देवदर्शनासाठी गेलो ना तर आपण खरंच खूप फ्रेश वाटतं, म्हणजे मला वाटतं फ्रेश. तर मी आता नारायणपूरमध्ये पोचले. तर तुम्ही पण नारायणपूरला आला असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही सहल चाललेली आहे मुलांची, तर त्यांची बस पुढे थांबली होती आणि ती चालत चालली होती. तर गुरुवारच्या दिवशी खूप गर्दी असते आणि तुम्हाला नारायणपूरची दत्त दिगंबरांची हे मंदिर आहे, समोरची बिल्डिंग जी दिसते ते मंदिर आहे, खूप मोठे मंदिर आहे ते. आणि तिथं सगळं अन्नदानही केलं जातं. तर अन्नछत्रसुद्धा आहे आणि मी तुम्हाला आज दाखवणार आहे का तर अन्नछत्र कुठं आहे ते. आणि पुरंदरच्या पायथ्याशीच हे मंदिर आहे. तुम्ही कधी आलात तर कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा आला असाल कधी तर तेही सांगा. तर मी आरतीच्या टायमिंगला गेले होते आणि आरती चालू होती आणि मी दरवेळेस लवकर जाते आरतीच्या अगोदरच, पण ह्यावेळेस उशीर झाला आणि आरतीच्या टायमिंगला मी गेले होते. आणि आरती संपल्यानंतर हे अन्नछत्र आहे. तर मीही खूप दिवसांनी गेले होते, तर म्हणलं जरा महाप्रसाद होता तिथं आणि तिथली आमटी भात खरंच खूप छान लागते. तुम्ही कधी आला तर नक्कीच ह्या प्रसादाचा लाभ घ्या. तर मीही आली होती आणि सगळीजणं बसली होती. खूप लांब लांबून लोकं येतात तिथं प्रसाद खाण्यासाठी. तर सगळ्या लेडीज सगळे सगळे जे ज्यांचा ज्यांचा ग्रुप होता तर ह्या लाईन अशा लागलेल्या असतात तिथं. एका साईडला भात आणि एका साईडला आमटी असती. तर अशी भात आमटी असती आणि खरंच खूप छान असती. चव तर एक नंबर असते त्याची, मला तर फार आवडते. आणि त्यानंतर मी घरी आल्यानंतर चहा चालला होता प्यायचा आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. तर आम्ही बसलो होतो आणि परीही शाळेतून आली होती. तर आज मी फक्त पावभाजी करणार होते. तर पावभाजीसाठी घेतलेले भाज्या होत्या जितक्या माझ्या आता फ्रीजमध्ये होत्या त्या भाज्या मी घेतल्या होत्या. आणि कुकरला मीठ टाकून स्वच्छ धुवून मीठ वगैरे घालून कुकरला 3-4 शिट्ट्या करून घेतल्या. आणि त्यानंतर मी मिक्सरलाच फिरवून घेतलं, का तर पटकन होतं, जास्त वेळ जात नाही आपला आणि पावभाजीही चांगली होते. तर मी आता हे करून घेतलं आणि वाटाणा सेपरेट असं मी कुकरला एक शिट्टी करून सेपरेट घेते, का तर त्यात मग दिसायला छान दिसतं.
पावभाजीची रेसिपी अगदी सोपी माझी, जास्त मी वेगळं काय असं करत नाही. आले लसणाची पेस्ट करून घेते आणि कांदा टोमॅटो कट करून घेते आणि अशी मी ह्या भाज्या अशा बारीक करून घेतल्या आहेत. पण त्यामध्ये मी अर्धं बीट घातलं होतं का तर बीटाने कलरही छान येतो. आणि आलं लसूण आणि कोथिंबीर त्याची मी पेस्ट करून ठेवली होती आणि 2 ते 3 दिवस जाईल अशी इतकी पेस्ट करते, जास्त करून ठेवत नाही मी. तर हे खरंच खूप चांगलं वाटतं, म्हणजे घाईच्या कामाला आपल्याला होतं. तर ही आता मी म्हणजे घरगुतीच करून ठेवत असते. आलं लसूण आणि कोथिंबीर टाकून छान अशी पेस्ट करून ठेवायची 2-3 दिवसासाठी. जास्त दिवसही फ्रीजमध्ये स्टोअर करून नाही ठेवावं म्हणून, का तर फ्रीजमधलंही जास्त स्टोअर करून ठेवलेलं खाऊ नये त्यासाठी. तर आता मी पावभाजीची तयारी करते आणि आता मला हात शिलाईसाठी बसायचं होतं, तर त्यामुळे मी लवकर लवकर स्वयंपाक होण्यासाठी फक्त आज पावभाजी करणार होते. आणि स्वामींनाही तोच पावभाजीचा नैवेद्य ठेवला होता आणि थोडेसे लाडू पण आणले होते मी, मोतीचूर लाडू स्वामींसाठी. तर आज गुरुवारचं जास्त काही करणार नव्हते का तर शिलाईचं काम होतं त्यामुळे. आणि जरा देवदर्शन केल्यानंतर मला दत्त महाराजांच्या इथे जाऊन आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं आणि पूर्ण आठवड्याभराचा आपला थकवा निघून जातो. त्यासाठी मी शक्यतो गुरुवारचं तिथं गेलं ना मला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हीही जात असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे ताई दादा मला कमेंट करतात आणि छान छान अशा मावशी कमेंट करतात माझ्या, तर त्यांनाही खूप मी धन्यवाद मानते. आणि माझे व्हिडिओ पाहायला तुम्हाला कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगत जा. का तर बरेचसे ताई दादा आणि मावशी पण आता माझ्या ओळखीच्या झालेल्या आहेत आणि त्याही छान असे म्हणजे कमेंट्स करतात, मला चांगले चांगले आशीर्वादही देतात. तर माझे व्हिडिओ पाहायला ज्यांना आवडतं त्यांनी एक एक लाईक नक्की करत जा. लाईक केल्यानंतरही मला खरंच चांगलं वाटतं की माझ्या कामाला तुम्ही एक पावती दिल्यासारखं वाटतं, म्हणून एक एक लाईक आणि कमेंट नक्की करत जा. तर आता मी चला भाजीची त्या तुम्हाला दाखवते आणि डिटेल पूर्ण व्हिडिओ येईल तुम्हाला मी पावभाजी कशी बनवते ती. पण आता एकदम झटपट बनवायची चालली होती का तर वेळ कमी होता आणि आता संक्रांतीमुळे मला शिलाईचं कामही होतं, त्यामुळे जेवढं होईल तेवढं मी आता काम घरात जास्त डेली रुटीन त्यासाठीच येत नाही का तर खूप आता शिलाईचं काम आहे संक्रांतीमुळे. आणि संध्याकाळची वेळ होती, आरती वगैरे करून घेतली मी आणि आरती झाल्यानंतर जेवण झालं. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा जा, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.